नवीन वर्षाची सुरुवात कोणी पार्टी करतं, कोणी फिरायला जातं, कोणी काही संकल्प करतं, कोणी नोकरी मिळवण्याबाबत करतं, कोणी काही घर खरेदी करणे, वस्तू खरेदी करणे, एखादे प्रत्येकाचे वेगवेगळ्या प्रकारचे संकल्प हे वेगवेगळे असतात. पण आपण अध्यात्म मार्गात आहोत, स्वामी सेवक आहोत, दत्त महाराजांचे भक्त आहोत आपण. तर आपण स्वामी समर्थ महाराजांचे सेवक असल्यामुळे आपण हे जे दोन जे शब्द आहेत हे आपल्या सर्वप्रथम आहेत हे एकतीस डिसेंबरला रात्री बारा वाजता आपल्या मुखातून बाहेर पडले पाहिजेत आणि याच शब्दांचा उच्चार करून नवीन वर्षाची सुरुवात आपण करायचं आहे. आपल्या जीवनामध्ये अशक्य असणाऱ्या गोष्टी शक्य करण्याची ताकद ही या दोन शब्दांमध्ये आहे. त्यामुळे आपण या दोन शब्दांचा उच्चार करूनच नवीन वर्षाची सुरुवात आहे ती करायची आहे. त्याचबरोबर अशा प्रकारचा संकल्प आहे तो आपल्याला या वर्षी आहे तो करायचा आहे. तो आपल्याला कशा प्रकारचा आहे तो करायचा आहे आणि कोणता संकल्प आपल्याला करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये येणारे जे वर्ष आहे ते सुख, शांती, समृद्धी आणि स्वामींच्या सेवेने आणि स्वामींच्या आशीर्वादाने कशा प्रकारे आहे ते आपले जावे यासाठी संपूर्ण माहिती पाहण्यासाठी खाली जो त्रिकोण दिलेला आहे त्यावरती आपल्या व्हिडिओची लिंक आहे, तुम्ही त्यावरती क्लिक करा, तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती येते मिळेल. श्री स्वामी समर्थ.